नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट येत आहे. आज देशभरात सर्वत्र होळी धामधूम पाहायला मिळत आहे. एकीकडे रंगाची उधळण पाहायला मिळत असतानाच दुसरीकडे अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. देशासह महाराष्ट्रात काही ठिकाणी रविवारी रात्री होळीच्या दिवशी पावसाने हजेरी लावली. आजही अनेक भागात पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार ईशान्य भारतात, हिमालयन भागात, बंगाल आणि सिक्कीममध्ये गडगडाटी वादळासह पाऊस सुरू राहण्याचा अंदाज आहे. या भागात आज 26 मार्चपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाने IMDने ताज्या अपडेटनुसार पुढील 24 तासात विविध भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात हवामान कसं असेल? दरम्यान 26 ते 29 मार्च दरम्यान पश्चिम हिमालय प्रदेशात आणि वायव्य भारतात लगतच्या मैदानी भागात पावसाची आणि वादळी वाऱ्याची शक्यता आहे. 28 आणि 29 मार्च दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज होळीच्या दिवशी देशात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर या भागात पावसाची शक्यता आहे. IMDच्या अंदाजानुसार ईशान्य आसाम आणि आसपासच्या भागात वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय आहे. यामुळे हवामानात बदल होताना दिसत आहे. तर या ठिकाणी गडगडासह पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. रविवारी संध्याकाळनंतर लातूर शहर आणि परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली होती आणि या ठिकाणी विजांच्या कडकडासह आणि ढगांच्या गडगडासह पाऊस देखील झाला. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.